नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्येष्ठ महिना आलाय, वटपौर्णिमा आलेली आहे. यावर्षी वटपौर्णिमा दहा जून रोजी असून सकाळी साडे अकराला म्हणजे अकरा वाजून पस्तीस मिनिटाला पौर्णिमेचा प्रारंभ होत आहे. त्यामुळं सकाळी साडे अकरा नंतर दिवसभरात कधीही तुम्ही वडाचं पूजन करू शकता. आता वडाचं पूजन सगळ्या सवाष्ण बायका, गर्भवती महिला, जर काहींना अडचण असेल तर त्यांनी उपास स्वतः करायचा, पूजा कोणाकडून तरी करून घ्यायची. आणि वटपौर्णिमेला भद्रा वगैरे असं काही नाही आहे, भद्राचा काही संबंध नाही आहे. भद्रा जरी असली तरी आपल्याला वटपूजन करता येतं. आता फार पूर्वी काय करायचे, तीन दिवस अगोदर उपास करायचे आणि पौर्णिमेच्या दिवशी उपास सोडायचे. पण आता तसं कोणी काही जास्त करत नाही. पौर्णिमेच्याच दिवशी उपास करतात आणि वाटलं तर दुपारी सोडतात किंवा संध्याकाळी सोडतात. वटपौर्णिमेच्या दिवशी काही लोक काय करतात, त्यांना वेळ नसतो किंवा काही कारणास्तव एक वडाची फांदी आणतात घरी आणि त्याची पूजा करतात. पण हे योग्य नाही आहे. खरं तर वडाच्या खाली जाऊनच वडाची पूजा करणं योग्य आहे. वडाच्या खाली पूजेला जायचं, त्यानंतर तिथे आपण संकल्प करू शकतो की हे वड वडदेवा, की तू जसं सावित्रीला दिलंस तसं मला धनधान्य संपत्ती दे, माझ्या नवऱ्याला दीर्घायुष्य लाभू दे. त्यानंतर मग वडाची पूजा करायची. नंतर सगळ्या सुवासिनींना, सगळ्या ज्येष्ठ महिलांना, घरातल्या ज्येष्ठ लोकांना सगळ्यांना वाण द्यायचं, पाया पडून त्यांचे आशीर्वाद घ्यायचे. त्यानंतर घरी येऊन वटसावित्रीची कथा वाचायची. काही काही ठिकाणी काय करतात, वटसावित्रीची कथा एखाद्या मंदिरात ब्राह्मण असतात, ते सगळ्या बायकांना तिथं बायका तिथं जमतात आणि त्यानंतर ते ब्राह्मण कथा वाचतात. जर तसं सोय नसेल तुमच्या तिथे तर तुम्ही घरी वटसावित्रीची कथा वाचू शकता किंवा ऐकू शकता. आता आपण वटसावित्रीची कथा ऐकूया. अश्वपती नावाच्या राजाला संतान नव्हते. त्याने तपश्चर्या करून देवी सावित्रीला प्रसन्न करून घेतले व देवीच्या वरामुळे राजाला कन्या प्राप्त झाली. आता सावित्री देवीच्या वरामुळे कन्या प्राप्त झाल्यामुळं त्या दे मुलीचं नावसुद्धा त्यांनी आपल्या सावित्रीच ठेवलं. सावित्री मोठी झाल्यानंतर तिचं लग्न करायचं म्हणून तो राजपुत्र शोधायला लागला.
त्यावेळी सावित्रीने सत्यवान नावाच्या मुलाला वरलं. सत्यवानाला पसंत करून ती आपल्या राजवाड्यात आली. तिचा निर्णय कळल्यावर नारद मुनींना फार दुःख झालं. नारद मुनींनी सांगितलं, हा मुलगा आहे, हा एक वर्षातच मृत्यू मृत्युमुखी पडणार आहे. सांगितल्यानंतर वडिलांनी सांगितलं, आपण दुसरा वर शोधू. पण सावित्रीने ऐकलं नाही. सावित्री म्हटली, मी करेन तर त्याच्याशीच लग्न करेन. आपल्या निश्चयावर सावित्री ठाम राहिली. तिचा निश्चय बघून वडिलांनी योग्य मुहूर्त बघून सावित्रीचं लग्न सत्यवानाशी लावून दिलं. तर लग्नानंतर सावित्रीने काय केलं की सगळं श्रीमंतीचा त्याग करून एकदम साधी राहणी अंगीकारली. सासू सासरे, पतीची सेवा करायची. आता एक वर्ष संपत आलं, वर्ष संपायला तीन चार दिवस होते. मग तिने काय केलं, त्रिरात्र सावित्रीचं व्रत केलं. आता शेवटच्या चौथ्या दिवशी पूजेसाठी दर्भ आणि इंधनासाठी लाकडे आणायला दोघंजणं गेली. आता लाकडं गोळा करत असतानाच सत्यवानाला एकदम डोकं दुखू लागलं आणि तो अचानक खाली पडला. त्यानंतर सावित्रीनं वडाच्या झाडाच्या सावलीत सत्यवानाचं डोकं मांडीवर घेऊन ती बसून राहिली. सत्यवानाची जीवनयात्रा समाप्त झाल्यानंतर त्याचे प्राण घेऊन जाण्यासाठी यमदूत त्याच्यासमोर उपस्थित झाले. मात्र यावेळी सत्यवानाचा देह सावित्रीच्या मांडीवर होता. तिच्या पतिव्रताच्या तेजासमोर यमदूतांना उभं राहणं पण कठीण झालं. यमदूत परत गेले. त्यानंतर यमदेव स्वतः तिथं आले सत्यवानाचा प्राण घेऊन जाण्यासाठी. यमदेवाने सत्यवानाचा प्राण घेऊन निघाल्याचे बघून सावित्री त्यांच्या मागे चालू लागली. सावित्रीला बघून यमदेव म्हणाले, सावित्री, तू माझ्या मागं काय येत आहेस? तुझी जीवनरेखा काही संपलेली नाही, त्यामुळे तू माझ्या मागं येऊ नकोस, तू परत जा. तेव्हा सावित्री म्हणाली, हे भगवान, मी तुमच्या पाठीमागून येत नाही आहे, मी माझ्या पतीच्या पाठीमागून चालत आहे. यमदेव म्हणाला, अरे तुझा पती तर तिकडं रानात पडलेला आहे मृत्यू होऊन, त्याची मरणोत्तर क्रियाकर्म सगळं करून त्याच्या आत्म्याला गती दे, माझ्या मागं येऊन काय करतेस? तेव्हा सावित्री म्हणाली, ते शरीर म्हणजे पंचभू महाभूतांनी निर्माण केलेलं एक शरीर होतं, त्यात माझ्या नवऱ्याचा आत्मा राहत होता आणि तो आत्मा तुम्ही घेऊन चाललेला आहात, म्हणून मी तुमच्या मागं येत आहे. धर्मशास्त्र सांगतं पत्नीने नेहमी पतीच्या मागून जावं आणि मी तेच करत आहे. धर्माचरण करण्यापासून मला कोणीच रोखू शकत नाही. आता यमदेव हे स्वतः धर्मराज आहेत, त्यामुळे ते तिच्यापुढे निरुत्तर झाले. तिला बोलले, तुझ्या उत्तराने मी प्रसन्न झालेलो आहे, तुला काय वर मागायचा तो माग, फक्त पतीला जिवंत करायचा वर मागू नकोस. मग तेव्हा ती म्हणते, माझ्या सासू सासऱ्यांना डोळे नाही आहेत, तर त्या नेत्रहीन आहेत, तर त्यांना दृष्टी येऊ दे. यमदेव म्हणतात, तथास्तु.
तरीही ती पुन्हा त्यांच्या मागं जात असते. वर मिळाला तरी ते म्हणतात, आता का माझ्या मागं येत आहेस? तेव्हा सावित्री म्हणते, भगवान, धर्मशास्त्र सांगतं संतांची कृपा, सत्संग आणि देवदर्शन अत्यंत भाग्यवंताला लाभते. ते प्राप्त झाल्यानंतर मनुष्याने सर्व स्वतः त्याग करून त्याच्या चरणी राहावे. मग मी तुमचा सत्संग कसा सोडू? मला धर्माचरण करण्यापासून रोखू नका. या उत्तराने आता धर्मसंकटात पडला यमदेव. काय करावे त्याला सुचेना. त्यांनी सांगितले, अजून एक वर मागतो. सावित्री म्हणाली, माझ्या सासू सासऱ्यांचं गेलेलं राज्य मला परत द्या. तथास्तु यमदेव म्हणाले, राज्य पण तिला देऊन टाकलं. यमदेव म्हणाले, तू तर आत्ता सर्व स्वतः त्याग करून संतांची कृपा, देवतांचं दर्शन असं महत्त्व सांगितलं नाही, आता राज्य का मागतेस? त्यावर सावित्री म्हणाली, भगवान, मग धर्मशास्त्र सांगतं मनुष्याला मोक्ष प्राप्त करण्यासाठी स्वतःच्या समवेत इतरांकडून पण धर्माचरण करून घ्यावं लागतं. म्हणून म्हणून राजधर्मासारखा हातात सत्ता असणारा दुसरा उत्तम मार्ग नाही आहे आणि तो धर्म टिकवून ठेवण्यासाठी मी हा वर मागितला आहे. यमराज पुन्हा प्रसन्न झाला आणि त्याने म्हटलं, तुला अजून एक वर घे. मग ती म्हणाली, माझी आई वडिलांना वृद्धापकाळात त्यांचं दायित्व करायला कोणच नाही आहे, तर तुम्ही त्यांना एक पुत्र द्या. तो म्हणतो दिला. त्या वराने तिने आई वडिलांना एक पुत्र मागून घेतला. तरीसुद्धा ती पुन्हा त्याच्या मागं जाऊ लागली. पुन्हा सावित्रीला पाठीमागून येताना बघून यमदेव संतापले. ते म्हणाले, मी तुला एवढे वर देतोय, येऊ नको म्हणून सांगतोय, तरी तू माझ्या मागं येतेस मागं येतेस. आता यापुढे तू पुढे येऊ नको, तुला हवा तर अजून एक वर माग, पण इथून पुढे तू माझ्या मागं यायचं नाहीस. तेव्हा ती म्हणते, भगवान, धर्मशास्त्र सांगतं देवतांच्या दर्शनाने माणसाचे कष्ट दूर होतात, पण माझे तर कष्ट अजून दूर झालेले नाहीत. मी आपल्याला शरण आले आहे, आपण माझ्यावर कृपा करा आणि आमचे धर्माचे राज्य आमच्यानंतरही अबाधित राहील त्यासाठी शंभर पुत्रांचं वरदान मला द्या. आता धर्मराज्य अबाधित ठेवण्यासाठी वर मागणाऱ्या सावित्रीला यमराज प्रसन्न झाले आणि त्याने तिला शंभर पुत्राचा आशीर्वाद दिला. साहजिकच त्याला सत्यवानाचे प्राण परत द्यावे लागले, सत्यवानाला जिवंत करावं लागलं. अशा रीतीने सावित्रीने आपल्या सासू सासऱ्यांचे डोळे, सासू सासऱ्यांचं राज्य, वडिलांना मुलगा आणि आपलं स्वतःचं सौभाग्य परत मिळवलं. आपण पण मनोभावे वडाची पूजा करूया. वड आपली नक्कीच मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करेल. धन्यवाद.